शेषनारायण महाराज की जय. शेषनारायण महाराज की जय.
शेषनारायण महाराज की
जय.
नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये सर्वत्र यात्रेचा सीझन चालू असतो. आता सध्या तरी आसपासच्या सर्व गावांमधल्या यात्रा ह्या बऱ्यापैकी होऊन गेल्यात. तर विषय असा आहे की आमच्या गावचे प्रती काशी म्हणून ओळखले जाणारे आमच्या गावचे ग्रामदैवत श्री शेषनारायण महाराज यांची यात्रा सालाबादप्रमाणे अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर भरली जाते. आणि विशेष म्हणजे या यात्रेच्या सन्मानाच्या नारळाचा जाहीर लिलाव आज या ठिकाणी संपन्न होत आहे. मागील वर्षीच्या लिलावाचा मान हा सन्माननीय संपत तुकाराम कोटकर यांना होता, तर यावर्षी कोण होतंय ते पाहूया. चला तर मग.
आणि नियम सांगतो. लिलाव प्रक्रियेत ज्यांनी भाग घेतला ते तेरा जण, त्यांनाच बोलता येईल. त्यांच्या वतीनं कोणी प्रतिनिधी बोलणार असेल तर त्याचं नाव सांगा आणि कोणाच्या वतीनं बोलणार आहे ते सांगा. त्याच्या व्यतिरिक्त कुणालाही बोलता येणार नाही. लिलावाची सुरुवात दहा हजार रुपयापासून होईल आणि किमान पाचशे रुपयाच्या पटीत पाचशे, हजार, पंधराशे या पटीतच निलाव चालेल. निलाव प्राप्त झाल्यानंतर ज्या सन्मानार्थीला निलाव मिळेल त्यांनी ती रक्कम चोवीस तासाच्या आत यात्रा कमिटीकडे जमा करावी लागेल. त्यानंतर त्याचा फ्लेक्स करून सार्वजनिक ठिकाणी लावण्यात येईल. निलाव प्राप्त झालेल्या व्यक्तीचा यात्रा कमिटी आणि सरपंच उपसरपंचांच्या हस्ते सत्कार होईल तमाशा सुरूच्या आधी. त्यानंतर तमाशा कलावंतांच्या वतीने त्यांचा एकाचा सत्कार होईल. त्यानंतर सर्वजण खाली येतील आणि ज्यांनी निलाव घेतला ते आणि त्यांचे कुटुंब याच्याच पैकीच कुणीतरी वरती असेल, बाकी स्टेजवर कुणी नसेल. सर्वांना मान्य आहे याठी? कमिटी पण नाही, कोणीच नाही. जो नारळ फोडणार तोच वरती राहणार. शेषनारायण महाराजांचा अभिषेक होईल आणि संध्याकाळी त्यांच्याच हस्ते नारळ वाढवला जाईल. महाराज की जय, भगवान श्री शेषनारायण महाराज की जय, जय भवानी,
जय शिवाजी.
किमान पाचशेच्या पटीत बोलायचं आहे, किमान पाचशेच्या पटीत. संभाजी माधव कोटकर एकवीस हजार एकशे एक, वीस हजार. रोहिदास त्र्यंबक कोटकर पंचवीस हजार.
विशाल किसन कोटकर एकतीस हजार. विशाल किसन कोटकर एकतीस हजार. नवनाथ दगडू पांडे बत्तीस हजार. नवनाथ दगडू पांडे बत्तीस हजार. नवनाथ दगडू पांडे बत्तीस हजार. मला वाटतं मध्ये मध्ये कोणी बोलू नाही. तुकाराम उमाजी पांडे पस्तीस हजार. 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 पस्तीस हजार एक. तुकाराम उमाजी पांडे पस्तीस हजार. पस्तीस हजार एक. तुकाराम उमाजी पांडे पस्तीस हजार. पस्तीस हजार दोन. तुकाराम उमाजी पांडे पस्तीस हजार. तुकाराम उमाजी पांडे पस्तीस हजार. पस्तीस हजार दोन. विशाल किसन कोटकर छत्तीस हजार. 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 तुकाराम उमाजी पांडे सदोतीस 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 हजार एक. सदोतीस हजार एक. सदोतीस हजार एक. सदोतीस हजार एक. तुकाराम उमाजी पांडे सदोतीस हजार दोन. तुकाराम उमाजी पांडे सदोतीस हजार दोन. हजार तीन वार. तुकाराम उमाजी पांडे यांनी लिलाव घेतलेला आहे.
साठी तुकाराम उमाजी पांडे आणि त्यांचा परिवार फक्त नारळ वाढवण्यासाठी स्टेजवर जाईल. यात्रा कमिटी सुद्धा त्या ठिकाणी नसेल. त्याप्रमाणे जो लिलाव घेईल त्यालाच अभिषेकाचा मान प्राप्त झालेला आहे. ही पूजा सुद्धा त्यांच्या निर्णयानुसार ते नातवंड किंवा कोणालाही देऊ शकतात. त्यांनी तो अभिषेक करायचा, जोडीनं करायचा करी अभिषेकाचे. आणि ज्यांनी पादुका दिलाय त्यांनी दुसऱ्यांदा तो अभिषेक करावा. मान्य आहे सर्वांना.